आम्हाला नेहला नेहल ना तिथं मी शूटिंग आहे बोलले तिथं काय चाललेलं माहित नाही आम्हाला काय आणि नंतर मग काल ना एकदम सगळं बंद करून टाकलं आणि काय काय आवाज केला फायरिंग केलं मग आम्हाला कळालं की काहीतरी चाललंय मग मुलांना घेऊन आम्ही बसले आलो तिथं मला बसवलं आलं त्या मुलांना घेऊन आणि मग मुलांना का नाही त्यांनी वर नेलं आणि त्यातली चार मुलं त्यानं ताब्यात घेतले ते कोण रोहित त्याने मग दंगा झाला सगळा एवढंच मला माहित आहे तुम्हाला दुखापत झाली नेमकं ते पोलिसांनी दरवाजा फोडला होता ना ते बाहेर येत नाही म्हणून तर मी गेले आणि चक्कर आले म्हणून खाली नेताना मला सगळं झाल्यानंतर झाल्यानंतर मी हात लावला दरवाजाला ते पडलं माझ्या अंगावर नाही नाही मी नाही बघितलं आम्ही रूम मध्ये होतो मुलांना घेऊन लहानपूर होती नाही रडत होती त्यांना सांगितलं शूटिंग चालले रडू नका मग बसले ते नंतर एक पोलीस आणि तो दाडीवाला माणूस आला आणि आम्हाला म्हटलंच आला बाहेर पोलीस होता म्हणून आम्ही आलो बाहेर आणि ते दरवाजा पडल्या मग मला काय माहीत नाही आम्ही दवाखान्यात आलो ते गगनगिरी महाराजांनीच मला शक्ती दिली त्याच्यामुळे जमलं मला मी भेले नाही धाडस केलं मुलांसाठी आणि hmm. मुलांच्या आई सगळ्या बेशुद्ध पडल्याल्या त्यांना पण मी वाचवल्यासारखं म्हणून मी केलं सगळं नको प्लीज नको